महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व, सुसंस्कृत आणि विकासाची ध्यास घेतलेलं असं नेतृत्व आदरणीय अजितदादा यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम होईल आणि ही वेळ येईल असं वाटलं नव्हतं. ज्यावेळी अठ्ठावीस तारखेला ती बातमी कळाली की विमान क्रॅश झालं, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आणि विशेषतः जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यातल्या साध्या माझ्या शेतमजुरापासून, माझ्या शेतकऱ्यापासून सर्व थरातील इंडस्ट्रियलिस्ट असतील, I T लोक असतील, एज्युकेटेड लोक असतील, सर्वांच्या डोळ्यात अश्रू आले. सर्व लोक हळहळले आणि खऱ्या अर्थानं आपला आधारवड गेला. सतीश दादा म्हणजे तसं असं सगळ्यांना वाटलं. या ठिकाणी बामणे साहेब आहेत, आनंदराव चौगुले आहेत, शरदराव आहेत, अतुल शेठ बेनके, सतीशराव शेटकर आणि सर्व माझे शेतकरी बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने आहेत, पत्रकार बंधू. अनेक नेते जातात, म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाने मोठे असतात, वयोमानाने जातात, परंतु दादांच्या जाण्यानं महाराष्ट्र हळहळलेला, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आलेला हा पहिल्यांदा आपण पाहिला. इथे बेनके साहेबांपासून, म्हणजे मी मार्केटिंग सभापती झाल्यापासून जवळजवळ दोन हजार तीन साली बावीस तेवीस वर्ष शिवजयंतीला अजितदादा पवार यायचे, मुख्यमंत्री यायचे आणि ती तुषार शेठ आपल्याकडे जबाबदारी यायची मार्केट कमिटीकडं आणि दादांचा जेवणाचा कार्यक्रम मार्केट कमिटीत असायचा. आणि आता फेब्रुवारी महिना आला, आता जर असते तर म्हणजे आपली लगबग सुरू असायची. एवढ्या मोठ्या कर्तृत्ववान आणि विकासाची दृष्टी असणारा नेता, म्हणजे सहकार असेल, शिक्षण असेल, शेती असेल, I T असेल, सर्व गुणसंपन्न, सर्व क्षेत्रात नॉलेज. अनेक लोक म्हणतात की दादा कुठे इमारतीचं उद्घाटन करायला गेले, बघितलं की त्या आर्किटेक्टला बोलून घ्यायचे, सिव्हिल इंजिनियरला बोलून घ्यायचे, कारखान्याच्या उद्घाटनाला गेले की तिथे इंजिनियरला बोलून घ्यायचे. इतकं बारीक नॉलेज प्रत्येक गोष्टीचं असणारा नेता हा दुर्मिळ. आणि त्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या मनावर देखील अधिराज्य केलं सर्व क्षेत्रात. आणि मला माझं भाग्य की आदरणीय अजितदादांबरोबर दोन हजार सात साली मी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रथम संचालक झालो. अठरा एकोणीस वर्ष आता झाले. आणि त्यावेळी दादांनी तेवीस साली राजीनामा दिला संचालक पदाचा. पण त्यावेळी जिल्हा बँकेमध्ये प्रत्येक महिन्यात बोर्डाची मिटिंग म्हणतात त्याला, संचालक मंडळाची मिटिंग. आमची दर आठवड्याला सोमवारी मिटिंग असते कर्ज समिती. परंतु दादा यायचे आणि ते वेगवेगळ्या सूचना आम्हाला करायचे आणि जवळून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी ही मला लाभली. आणि वेगळं नातं जडलं दादांबरोबर. मी माझ्या आता पंचवीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये दुसऱ्या नेत्याकडे कोणाची नाही वेवलेंथ जोडली अतुल फक्त दादा दादा सतीश दादा म्हटले तसं फक्त अजितदादा आणि अजितदादा, कोणत्या दुसऱ्या नेत्याकडे जायची वेळ पण आली नाही. आणि वेगळं माझ्या घरातला माणूस आणि प्रेम हे दादांवर केलं. दादांनी सुद्धा प्रचंड प्रेम केलं. एकोणीसशे ब्याऐंशी साली आदरणीय अजितदादा पहिले छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक झाले, म्हणजे राजकीय जीवनाची सहकारातून सुरुवात झाली. आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली मगाशी शरदराव लेंडे साहेबांनी सांगितलं, खरं हे आपल्याला कळलं पाहिजे. आता जायचं म्हणून मी शॉर्ट बोलणार आहे, फक्त फार लांबवणार नाही. की आदरणीय अजितदादा पवार पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची पहिले निवडणूक लढले आणि बँकेचे अध्यक्ष झाले. त्यावेळी आपली या तुमच्या आमच्या शेतकऱ्यांची असणारी बँक याच्या ठेवी तीनशे कोटी होत्या फक्त, आणि त्याच्या पटीत मग टर्नओव्हर कर्ज वाटप असेल असेल. आदरणीय अजितदादांनी नेतृत्व घेतल्यापासून त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली रमेश आप्पा थोरात असतील, दत्तात्रय भरणे मामा जे आता मंत्री कृषी मंत्री असतील, दुर्गाडे सर असेल, मी असेल, आणि सर्व संचालकांनी आजपर्यंत सगळं काम केलं. आणि त्यांच्या दूरदृष्टीच्या नेत्यामुळं आज बेतीस पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सोळा हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाच्या ठेवी आहेत आणि तीस हजार कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे. आणि आशिया खंडातली माझ्या शेतकऱ्यांसाठी, कारखानदारी, साखर कारखानदारीसाठी काम करणारी एक नंबरची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. हे कोणामुळे झालं? ऐकल्यामुळे झालं. आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगू इच्छितो, आपले जुन्नर तालुक्यात माझे शेतकरी बांधव त्या सहकारात काम करणारे अनेक मंडळ आहेत की तीन लाख रुपयाचं शून्य टक्क्याने अतुलचे कर्ज देण्याचा निर्णय प्रथमतः पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने घेतला आणि नंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने घेतला. दुसऱ्या बँका शून्य टक्क्याने कर्ज देत नाही. आणि मग आपल्याला आपले सगळे सोसायटीचे चेअरमन असतील, संचालक मंडळ, आमचे बँकेचे अधिकारी वर्ग असेल, ते सगळे आपण काम करतो.
साखर कारखान्याचं कर्ज जे आहे ते महाराष्ट्रात साखर कारखाना उभा राहिले पाहिजे, त्यांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे. या माध्यमातून पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत आपण कर्ज पुरवठा केला जातो. साडेतीन हजार कोटी रुपयाचं कर्ज हे साखर कारखान्यांना आपण सध्याला आपण दिलेलं आहे. जेव्हा मी उपाध्यक्ष जिल्हा बँकेचा होतो तेव्हा मग साखर कारखान्याच्या बाबतीत कर्जाच्या व्याजाच्या बाबतीत आपण फेरघटना करत असतो, तेव्हा लक्षात आलं माझ्या एक एक कारखाना दोनशे दोनशे तीनशे तीनशे कोटी रुपये कर्ज घेतो. आणि मी दादांना सूचना म्हणली की दादा, जे कारखाने वेळेत कर्ज फेड करतील, त्यांचे हप्ते भरतील, त्यांना एक टक्का रिबेट द्यायला हरकत नाही. ती माझी अशी सूचना आहे. म्हटलं की आपलं पण चांगलं होईल, त्या कारखान्याला मदत होईल. दोनशे तीनशे कोटी कर्ज घेतलं जातं. दादांनी ती सूचना मान्य केली आणि आज जवळजवळ पंधरा सतरा वर्षापासून साखर कारखान्यांना त्यांच्या कर्जामध्ये वेळेत हप्ता फेड केली तर एक टक्का रिबेट दिला जातो. एवढा मोठ्या मनाचा नेता. शिक्षण क्षेत्रात शैक्षणिक कर्ज असेल चाळीस चाळीस पन्नास लाख रुपये आपल्या माझ्या शेतकऱ्यांच्या मुलासाठी परदेशासाठी देण्याचा निर्णय आयोगाने घेतला. पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये देखील आज आयदा पवार साहेबांनी एक लाख विद्यार्थी शिक्षण घेतात. नासा आणि इस्रो इथे आपली माझ्या शेतकऱ्याची मुलं, ग्रामीण भागातली मुलं गेली पाहिजे, ही योजना आयोगाने सुरू केली. अनेक मुलं तिथं पाठवली. एकदा म्हणजे मी तर दादांना अर्ज पण केला होता आणि एकदा मला वार्षिक मिटिंगचा अजेंडा आला अतुल शेठ. आदरणीय आजारांनी मला स्वतःहून पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं सभासद केलं. एवढं प्रेम माझ्या दादाचं माझ्यावर होतं. अतुल शेठ साक्षीला आहेत, चेअरमन साक्षीला आहेत, सगळं पुढे दादांपुढं खासदार आमदाराची बोलायची हिंमत नसायची, पण दादांना माहिती की माझं प्रेम कसं होतं, काय होतं. तर दादांचे मी विनोद करायचा, हक्काने सगळं सांगायचा संतोष शेठ. आणि ह्या नेत्यांनी कशाला नाही म्हटलं नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती आपण पाहतो पुणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात एक नंबरची आपली मार्केट कमिटी, महाराष्ट्रामध्ये पंधरा मार्केट कमिटी फोर स्टार, त्यातली आपली मार्केट कमिटी आहे. ती काय फुकट नाही झाली. एवढा हिमालयासारखा उत्तुंग खंबीर आदरणीय दादा माझ्या मागे, संचालकांच्या मागे होता. कोणतेही काम नेलं अतुल शेठ पण माझ्या बरोबर बऱ्याच वेळा होते, वल्लभ शेठ बेनके साहेब पण आमच्या बरोबर असतो की कधी दादांनी नाही म्हटलं नाही. आता पण मध्ये एक दोन कामं केली, आपल्या कोर्टाचं उद्घाटन झालं तेव्हा आपल्याकडेच जेवायला होत्या अतुल शेठ. दादा मी लगेच तिथे स्वतःहून ते लिहिलं. एक खंबीर नेतृत्व, होणार काम होईल तर होईल, नाही तर नाही. मी सांगणार चाळीस कोटी रुपये वीज बिल माफ आपल्या शेतकऱ्यांचं केलं, सात हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवर. आणि तुम्हाला मला सांगायचं की शेती सुद्धा जी आहे, आपला शेतकरी बांधव इथं फार मोठा आहे. आज त्यांची दीडशे दोनशे एकर शेती, उत्कृष्ट प्रकारचा ऊस आणि सगळं नॉलेज त्यांना, खिलारी गायींचा गोठा. दुसऱ्या आम्ही आम्ही संचालक प्रकाशित वगैरे होतो, आम्ही गेलो होतो काट्यावर, त्यांच्या बाई विहीर तळ्यासारखी मोठ्या.
म्हणजे कसलं नॉलेज त्यांना नाही, कोणत्या क्षेत्राचं नॉलेज नाही. बांधकाम असतं तिथं म्हणायचं ते पोलीस स्टेशन अतुल शेट आले होते, हा कॉलम कसा, हा स्लॅब खाली का गेला, त्याची उंची कशी, त्याचं नॉलेज त्यांना होतं. आर्किटेक्टला बोलवायचे, सिव्हिल इंजिनियरला बोलवायचे. कुठं बेसिक कसं मार्केट कमिटीच्या उद्घाटनाला आले तरी सांगितले कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण आर्किटेक्ट आहे, हे बेसिक कसं बोलवलं, आरसा कुठे आहे, ह्या दिशेला असतो का, घड्याळ कुठे आहे कपाटात, हे घड्याळ इथं नाही पाहिजे, म्हणजे इथं असं असं पाहिजे. इतकं नॉलेज बारकाई असणारा, तेवढंच प्रेम करणारा कणखर नेता, प्रचंड. म्हणजे आता तुम्हाला एक सांगतो की शिक्षणाच्या बाबतीत पवारसाहेब त्यावेळेला मुख्यमंत्री मोठे नेते, आपल्याला आदर आहे, महाराष्ट्राला अभिमान आहे, देशाला अभिमान आहे. परंतु आदरणीय अजितदादांनी लक्ष घातल्यानंतर मेडिकल कॉलेजची स्थापना बारामतीला आदरणीय अजितदादांनी केली, आयुर्वेदिक कॉलेजची स्थापना आदरणीय अजितदादांनी केली, आर्किटेक्चर कॉलेज असेल, फार्मसी असेल, आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये सुद्धा आर्किटेक्ट असेल, फार्मसी कॉलेज असेल, अनेक कॉलेजेसची स्थापना या आदरणीय केली. तिथलं ऑफिस, पंचायत समितीचं office, police station, railway stand, sorry हे बस स्टँड, आणि आपण पाहिलं असेल की खऱ्या अर्थानं सर्व महाराष्ट्राला अभिमान वाटावं, विकासाचं एक मॉडेल आयोगाच्या माध्यमातून हे तयार केले गेलं. फार मोठं शक्ती म्हटलं तसं सत्यदादा म्हणले तसं आपलं छत्र जसं हरवतं, माझ्या घरातला माणूस गेला, दादा दादा, म्हणजे पंचवीस वर्षात मी खरं सांगतो कोणाही दुसऱ्या मंत्री महोदय ठीक आहे मला हे म्हणायचं गेलोच नाही, आपला दादा आहे बस दादा. आणि चांगली संधी त्यांना दिली, मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी आली. आज त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या भक्कम ताकदीमुळे एवढा खंबीर खऱ्या अर्थानं दादा, कामाचा दादा, आणि त्यांच्यामुळे हे मार्केट असेल, जिल्हा बँक असेल, कात्रज दूध संघ असेल, बारामतीला देखील अनेक विकास संस्था असतील, महाराष्ट्रातल्या संस्था, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सत्यदादा त्याच्यात ते काम करतायत, महाराष्ट्राचे साखर कारखाना महासंघ असेल, रयत शिक्षण संस्थेवर ते काम करतायत, शारदानगरवर काम करतायत, छत्रपती शिक्षण संस्थेवर काम करतायत, सोमेश्वरवर काम करतायत. म्हणजे सर्व क्षेत्रात परिपूर्ण माहिती असणारा, उमद्या मनाचा, तितकाच रागमाळ विनोदी काम करणारा असा हा आपला तुमचा आमचा सगळ्यांचा दादा होता. मी पाहिलं खरं I T कंपन्यात काम करणारे किंवा मोठे इंडस्ट्रियलिस्ट त्यांना राजकारणाचे देणे घेणं नसतं. माझा मुलगा पुण्यात तो म्हणाला की नाही बाबा, सर्व लोक हरले, आपला शेतकरी बांधव, सर्वसामान्य शेतकरी हे तर हरले रडले, परंतु वरचे सरांचे लोक सुद्धा म्हणजे खरा काम करणारा नेता हरपला. मगाशी कोणतरी म्हटलं तसं असा नेता होणं थोडं सोपं नाही, चाळीस पंचेचाळीस वर्ष लागतात आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा. आज दादांची हे होती इच्छा होती, सर्व मला तो आनंद निदान आहे. अतुल शेठ आम्ही दादांना नेहमी म्हणायचो की सगळ्यांना बरोबर घेऊन गेला पाहिजे, एकत्र झाला पाहिजे, तेवढं तर निदान त्या निमित्तानं घड्याळ एकत्र झालं. आज उबाठा देखील आपल्या बरोबर आलेला आहे की विकास महत्वाचा आहे आणि त्या दृष्टीने जिल्हा परिषदेची नोकरीला सामोरं जाते. आणि सत्यदादा म्हटले तसं म्हणजे मी तुम्हाला धन्यवाद देतो की आपल्याला माहिती आहे एकोणीस साली अतुल शेठची निवडणूक असताना तुम्ही पण काम चांगलं काम केलं आणि अतुल शेठ आमदार झाले, आपण केलं. आजय पण मला म्हटले, अरे रे संजय, मला संजय राव म्हणायचे, संजय राव म्हणजे पवार साहेब संजय, मला संजय राव ते जरा आपल्या सतीशचं कसं चाललंय, कारखान्याचं काय चाललंय, आणि तुम्ही तिघं जण एक बरोबर आहात. तुम्ही जे आता बोलले मी तर अतुल शेठ बरोबर आहेच आहे, पण तुम्हाला पण बरोबर आपण राहणार, तुमच्यासाठी मी पूर्णपणे तुमच्याबरोबर अतुल शेठ आणि मी सगळ्यामध्ये आपण राहणार आहे. ही खंत तुम्ही जे म्हटले खरे, मला कोणी सांगितलं ती राहिली, पण सुनेत्रा असेल आपण निश्चित कारखान्यावर त्यांच्या रूपाने आईला बघून आपण निश्चित कारखान्यावर हा कार्यक्रम आपल्या शेतकऱ्यांच्या कारखान्यात तुम्ही चांगलं चालवता. ज्या ज्यावेळी कारखान्यात मिटिंगमध्ये कर्ज देण्याची होईल किंवा काय विचार होईल तेव्हा विघ्नहरचं नाव, भीमाशंकरचं नाव दादांनी घेतल्याशिवाय कधी राहिले नाही. एक तुमच्याबद्दल, शेतकरी कुटुंबाबद्दल तुमच्याबद्दल एक तरुण चांगला सहकारी, एक चांगली दादांची भावना होती. निश्चित या पुढील काळात सुनेत्राताई पण आता उपस्थित झाल्या, निश्चित तुमची जी भावना आहे की कारखान्यावर वेगळ्या कोणत्या ना कोणत्या कामासाठी द्या, आपण आणल्याशिवाय राहणार नाही. चांगलं काम आपण करायचंय आणि सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो की खऱ्या अर्थानं सहकारासाठी, शेतकऱ्यांसाठी, शिक्षण क्षेत्रासाठी आणि विशेषतः पुणे जिल्हा पश्चिम महाराष्ट्रासाठी काम करणारा आपला लाडका दादा विकास पुरुष हरपलेला आहे. आणि त्यांनी दिलेले जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार आयोजनांनी फायनल केले होते, त्याच्यानंतर गेले ते अठ्ठावीसला. आणि म्हणून मला हात जोडून विनंती आहे की जर खऱ्या अर्थानं आजाराला श्रद्धांजली व्हायची असेल तर मशालीच्या चिन्हावरचे उमेदवार असतील, घड्याळाच्या चिन्हावरचे आपल्या सर्व उमेदवारांना तुम्ही आशीर्वाद द्यावा, भरभक्कम आशीर्वाद द्यावा आणि विकासाची गंगा नेण्यासाठी हे आपण हे करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे पुणे जिल्हा हे सर्व म्हणजे अगोदर मला पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीनं जुन्नर तालुक्यात सहकार क्षेत्रात काम करणारे माझे सर्व सहकारी आणि जुन्नर तालुक्यातील माझे सर्व मान्यवर बसलेले आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आदरणीय दादांना सद्गती लावो, त्यांचा आशीर्वाद आमच्यावर असाच कायम राहावं अशी परमेश्वराची प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.